नाही, चालत चालत नाही हो सर, मी काय म्हणतो तुम्हाला, चालत चालत त्याचा जीव गेल्यानंतर चालणार काय मजा नाही ना.
येणार म्हणलं की तुम्हाला दोन दिवसात करू ना. हो.
तर काय तुम्ही भूमिकाच घेत नाही अध्यक्ष, आता घ्या.
कोण म्हटलं मागच्या वेळी घेतली होती, तुम्हाला तर माहितीच आहे.
अहो घ्या तुम्ही, बघा तुम्ही उपोषण सोडण्यासाठी ते भूमिका घेतले नाही, ते दिसून येतं.
आलाय का नाही पाहुणा? नाही नाही, सोडण्यासाठी नाही.
दुसऱ्या दिवशी सगळी ते ते पत्राला बोलले तर ब- उपोषण मोडण्यासाठीच केले ना तुम्ही, असं काय आहे का त्याच्यात?
बरं, काय चुकीची मागणी केली का तुम्हाला आमच्या कार्यकर्त्यांनी?
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, चांगली मागणी.
हा हा, मग मागणी जर बरोबर आहे तर मग त्याला इम्प्लिमेंट व्हायला काय वेळ का कशाबद्दल लागली पाहिजे?
नाही देणार आहे दोन दिवसात तयारी चालू आहे.
नाही तर तीव्र भूमिका झाली, उद्या रस्ते पेटल्यावर, उद्या वातावरण चिघळल्यावर मग तुम्ही भूमिका घेणार असाल तर तसं सांगा.
एवढे दिवस कशाला वाट बघायची? नाही नाही नाही, त्याच्यासाठी तर आम्ही आलोय ना.
मी उद्या वाचून वातावरण चिघळायला चालू करतो मी.
तेच काम चालू आहे, प्राधान्यानं तुमचंच काम चालू आहे.
मी आजही सांगतो, तुम्ही आजच्या आज भूमिका घ्या ते सगळी. उद्या साहेब पुण्यात आहे आणि उद्या पूर्ण जिल्हा आणि इतर जिल्हे हे सगळे उद्या पुण्यातनं हे होणार आहे आणि सकाळपासून कार्यकर्ता यायला तयार चालू होणार आहे.
सगळंच रॅली जाणार आहे इथूनच जाणार.
तर काय असं वातावरण चिघळू नये असं माझं म्हणणं आहे.
नाही.
हा, कारण का पूर्ण जिल्ह्यातला कार्यकर्ता उद्या जमा होणार.
आणि आम्ही हक्काच्या मागण्या करतोय. आम्ही काय आम्ही कुणाच्या पोटावर पाय देत नाही ना कुणाचं काय हिसकून घेत.